आकाशभरारीच्या रसिक प्रेक्षकांना अलका जोशीचा नमस्कार आजची कविता आहे मंगेश पाडगावकर यांची कवितेचं नाव आहे सुख माझ्या नजरेतून सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं भर पहाटे धुक्याची रेषा डोळ्याला दिसणं सोनचाफ्याची फुले वेचताना हातांचं सुगंधी होणं नंदादीपातल्या ज्योतीकडे एक क्षण बघणं सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं साधीशी कढीसुद्धा मनाजोगी जमणं हातावर थापलेली भाकरी तम्म फुगणं डब्यातला गुळाचा खडा हळूच जिभेवर ठेवणं सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं एखाद्या आजीचा हात धरून रस्ता पार करणं वाटेत पडलेलं केळीचं साल आपणच उचलणं टपरीवरच्या चहाचा बिनदिक्कत आस्वाद घेणं सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं एखाद्या चिमणीला जवळून बघणं हवेत उडणाऱ्या म्हातारीचा पाठलाग करणं एक डाव लगोरीचा खेळायला मिळणं सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं खिडकीतून अचानक चंद्रकोर दिसणं रात्राणीचा सुगंध पुरात साठवणं पलंगावर पाठ टेकली की क्षणात डोळा लागणं सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं तळ हातीचा फोड हळूवार कुरवाळणं जखमेवर हलकीशी कुंकर घालणं दुःखाशिवाय सुख नाही हे कळणं सुख सुख म्हणजे नेमकं काय असतं ज्याच्यात मानावं त्याच्यात ते असतं आपण ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका